नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील साबरा या गावामध्ये श्री खंडेराज बहुउद्देशीय वारकरी शिक्षण संस्था संचलित अनाथ आश्रम आहे. दोन हजार एकोणीसपासून हरिभक्त परायण वैष्णव सेवक सहदेव महाराज ठोकरे यांनी हे अनाथ आश्रम सुरू केलेलं आहे. या अनाथ आश्रममध्ये मुले व मुली असे मिळून जवळपास पंच्याहत्तर आहेत. मेहकर तालुक्यासह महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून या ठिकाणी मुले व मुली सांस्कृतिक धार्मिक शिक्षण घेत आहेत. मात्र या ठिकाणी विद्यार्थ्यांना राहण्याची अडचण आहे. सध्या हे विद्यार्थी झोपडपट्टीमध्ये राहतात. या संदर्भात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे संपादक उद्धव फंगाळ यांनी आश्रममध्ये जाऊन सर्व परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी या आश्रमात राहणाऱ्या मुलामुलींनी व्यवस्थित व आश्रमात मिळणाऱ्या सोयीसुविधाबद्दल माहिती सांगितली. मात्र या ठिकाणी राहण्याची अडचण असून शासनाने या ठिकाणी बांधकाम करून अनाथ आश्रमातील मुलांना राहण्याची व्यवस्था करून द्यावी अशी मागणी सुद्धा या विद्यार्थ्यांनी केली आहे.
रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी. झाले ओ साजनी, झाले ओ साजनी, तोह विठ्ठल बरवा, तोह विठ्ठल बरवा.
बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविज्ञानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. यं
लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिविज्ञानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. यं
काय नाव आहे तुझं?
माझं नाव हरिभक्त परायण शीतलताई झरेकर.
बर, या आश्रमामध्ये येऊन काय शिकले नेमके तू आता?
मी या ठिकाणी येऊन अ, गायन, भागवत, कीर्तन, अ, लघु सिद्धांत कौमुदी, गीतेचे पाठ.
हं. बर बर. ते जेवणाची राहण्याची व्यवस्था कशी आहे नेमकी आता?
इथं अ, जेवणाची व्यवस्था म्हणजे एकदम घरच्यासारखं, तीन टाइम जेवण, जे म्हटलं ते भाजी, चपाती, भात.
हं.
आणि राहण्याची व्यवस्था पण भारी आहे, परंतु एक अ, उणीव आहे की या ठिकाणी काहीतरी असं मोठं घर वगैरे झालं पाहिजे, कारण की सगळेच विद्यार्थी छोट्या झोपडीमध्ये राहतात. तर मग असं वाटतं की कुठेतरी घर झालं पाहिजे, हक्काचं कुठं संस्थे म्हणजे हक्काची संस्था म्हणून झालं पाहिजे.
पण हं. बर.
म्हणजे हक्काची आहेच ही, हक्काचं म्हणता येत नाही तसं, पण हक्काची आहे ती, परंतु या ठिकाणी मोठी इमारत झाली पाहिजे.
हं. हो हो. बर. ज्यांना आई वडील नाही समजा इथं अनाथ आश्रम म्हटल्यानंतर ज्यांना आई, असे किती मुलं आणि मुली आहेत
हम्म. असे पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत, त्यापैकी त्यापैकी बा बत्तीस जण अनाथ आहेत.
इथं? बर.
आणि या बत्तीस जणांचं संगोपन आमचे गुरुवर्य हरिभक्त परायण सहदेवजी महाराज ठोकरे हे करतात.
हं. बर. ते तुमचं संगोपन करत असताना एक आई वडिलाची आठवण येते का तुम्हाला कधी मध्ये का बा? कारण येतच असते, लहान मुल मुली असो मुलगा असो, आई वडिलाची आठवण येतच असते आपल्याला.
हा, जीवनामध्ये आई वडील असणं हे महत्वाचंच आहे बरं का.
हं.
आणि पहिली गोष्ट म्हणजे आम्ही या ठिकाणी संस्थेत आलो ना, तेव्हापासून असं वाटलंच नाही की आम्ही दुसऱ्या ठिकाणी राहतो, कारण की एवढी एवढी माया आणि एवढं प्रेम आई वडिलांचं आमच्या गुरुवाऱ्यांनी आम्हावरती घातलेलं आहे.
हं. हं. बर. काय नाव आहे तुझं?
जय.
बर. किती वर्षापासून आहे आश्रमामध्ये?
मला चार वर्ष झाले.
बर. काय शिकतो तू इथं नेमकं?
मी ज्ञानेश्वरीचा अध्याय पाठ करणं चालू आहे सध्या.
बर.
अं, कीर्तनाकडे लक्ष द्यायचं आहे थोडं.
बर. तर राहण्याची व्यवस्था कशी आहे इथं नेमकी?
हं. राहण्याची व्यवस्था चांगली छान आहे, मस्त.
बर.
हं.
जेवण जेवण वगैरे कसं मग?
जेवण घेऊन तीन टाईम आहे मस्त, सकाळ संध्याकाळ दुपार.
बर. काही अडचण येते का?
नाही नाही, काहीच अडचण नाही.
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 काय नाव तुझं?
करण राजू तागड.
कशी व्यवस्था आहे आश्रममध्ये?
चांगली आहे, फक्त एवढी इच्छा आहे आमची की आम्ही खोपडीत राहतो, एवढं काहीतरी आम्हाला सरकार करावे.
हं. हा, सरकारने एक बांधकाम किंवा काहीतरी खोल्या बांधून देण्याची गरज आहे.
हो.
बाकी तर व्यवस्था आहे का इथं मग जेवणा गिवणाची, राहण्याची वगैरे आहे?
हो, चांगली आहे. सगळी चांगली आहे.
फक्त राहण्याची अडचण आहे थोडीफार जरा.
हो.
बरं.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.